गृहराज्यमंत्री Shambhuraj Desai यांना देखील पराभव पत्करावा लागला. या पराभवानंतर त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूया.
पाटण विधानसभा मतदारसंघातल्या एकूण मतदानापैकी 102 मतामध्ये झालेली ही निवडणूक आहे आणि 102 मतातल्या निवडणुकीला जर माझे प्रतिस्पर्धी राष्ट्रवादीचे उमेदवार परिवर्तन म्हणत असतील तर ठीक आहे, त्यांचं त्यांना ते म्हणणं लखलाभ हो. परिवर्तन काय असतं हे मागच्याच 6 महिन्यापूर्वी झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांना दाखवून दिलेलं आहे. काल मागच्या 6 महिन्यामध्ये झालेल्या ग्रामपंचायतीच्या सर्वसाधारण निवडणुकीमध्ये, म्हणजे तिथं सर्व मतदार मतदान करतात, तिथं झालेल्या निवडणुकीपैकी एकूण जवळपास 62% ग्रामपंचायती आणि 62% सदस्य हे शिवसेनेच्या नेतृत्वाखाली पाटण विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. जनमत बहुमत सामान्य जनतेचं कुणाबरोबर आहे हे 4च महिन्यापूर्वी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत आम्ही दाखवून दिलेलं आहे, नंबर 1. आणि सत्तेचा आणि पैशाचा माज आणि मस्ती हे जे दोन शब्द माझ्या राजकीय प्रतिस्पर्ध्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वापरलेले आहेत, त्या बाबतीत मला त्यांना एकच म्हणायचं आहे, जर खुल्या वातावरणामध्ये ही निवडणूक झाली असती, तुम्ही 2-2 महिने 1.5-1.5 महिना तुमचे हे मतदार सणाला सुद्धा घरी सोडले नाहीत, दिवाळी सुद्धा त्यांना घरात करता आली नाही, असे जर तुम्हाला जर एवढंच तुमच्या बाजूनं बहुमत आहे हे वाटत होतं तर 1.5-1.5 महिना ह्या लोकांना घरापासून दूर का ठेवलं, याचा विचार सुद्धा कुठंतरी आता सर्वसामान्य लोक करायला लागलेत.